हॅलो फ्रेंड्स, मी Ashwini Prajwal तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज मी इतकी खुश आहे, इतकी खुश आहे, खूप हॅप्पी आहे, कारण की मी संभाजीनगरला जातीये. संभाजीनगरला माझ्या दोन्ही पण फॅमिली आहे आणि त्यांना भेटण्यासाठी मी खूप उत्सुक होते आणि शेवटी फायनली तो योग आला आणि आम्ही उद्या निघतोय संभाजीनगरला. आता सध्या मला बॅग पॅक करायची आहे आणि बॅग पॅक करणं म्हणजे एवढं टेन्शन आहे ना, एवढा त्रास देतात नाही मला. बॅग भरल्यानंतर सुद्धा चेक करतात की मी काय घेतलंय, कारण त्यांना ओझं म्हटलं की खूप जास्त चिडतात माझ्यावरती, मला ओरडतात ओझं घेऊ नको, कारण की त्यांना माहितीये मी छान मटकते, एकटी चालते, सगळं ओझं त्यांच्याकडेच असतं ना, म्हणून मला ओझं घेऊ देत नाही. पण काय करणार, तिथे राहायचं म्हटल्यानंतर कपडे तर लागणारच, सामान तर लागणारच, घ्यावं तर लागणारच, ओझं तर होणारच. हे त्यांना कोण सांगणार बरं, ऐकतच नाहीत. मला खूप त्रास होतो या गोष्टीचा. बॅग पॅक करण्याचं टेन्शन कधी जाईल काय माहिती बाबा. चला आता मी बॅग पॅक करते, खूप झालं बोलणं, खूप उशीर होतोय कारण त्यांना यायला आता थोडा वेळ बाकी आहे. आल्यानंतर आम्हाला थोडंसं बाहेर पण जायचंय आणि बॅग पॅक करायची आहे आणि बॅग पॅक करायला प्रचंड वेळ लागतो, काय घ्यायचं काय नाही. बापरे, तसं मी सगळं सामान काढून ठेवलंय, आता फक्त ते बॅगेत टाकायचंय. चला पॅकिंग करते. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सॉरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मग बॅग पॅकिंग करते. बॅग पॅक करायची आहे मला बॅग. प्रजा पण घरी नाहीये, कॉल करून बोलले काय घेऊ काय नाही, तर मला बोलतात काही पण घे. ते घरी असल्यानंतर फरक पडतो ना, मला कंपनी भेटते ना. संभाजीनगरला मित्र मैत्रिणींना फॅमिलीला भेटण्याची उत्सुकता ती वेगळी आणि हे पेपरचं टेन्शन ते वेगळं. थर्टी फर्स्टला कोणी पेपर ठेवतं का बरं?
संभाजीनगर म्हणजे ज्या शहरात माझा जन्म झाला, याच शहरात मी लहानाची मोठी झाली, म्हणूनच या शहराबद्दल शब्दात व्यक्त न करता येणारी भावना आहे. मी माझ्या सर्व मैत्रिणींना भेटणार आहे. माझे पेपर नसते ना तर माझं नियोजन काही वेगळंच असतं बरं का. सध्या पॅकिंग करून घेते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Okay, bye.